मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या मुंबई शहरातून. शिंदे गटाला सर्वात मोठा झटका देत भारतीय जनता पार्टीने आपला मुख्यमंत्री तर केला, मात्र आज दुपारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची 3 वाजता तातडीची बैठक. या बैठकीत सर्वात मोठा निर्णय. मित्रांनो, बैठकीकडे सर्वांचं मोठं लक्ष लागून नेमकं या बैठकीत काय होणार जाणूया. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला पराभूत केल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात सगळ्या निवडणुका पार पडल्या. आता त्यांना मुख्यमंत्री करा अशी राज्यातील सर्व शिवसेना नेत्यांची मागणी असताना त्यांना मुख्यमंत्री पदावरून डावलल्यामुळे आता शिंदे नाराज आहेत. कालपासून ते देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलले देखील नाहीत. त्यामुळे राज्याच्या राजकारणात आता नवीन अध्याय बंडाचा लिहिला जातो की काय हे आता पाहावं लागेल. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी तातडीची दुपारी 3 वाजता बैठक बनवून या बैठकीत सर्व माहिती आता ते देणार आहेत. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये फडणवीस आणि अजित पवार दोघेच सत्तेमध्ये सामील होणार का आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सत्तेतून बाहेर होणार का, या घडीची सर्वात मोठी बातमी असू शकते का, याकडे सर्व प्रसार माध्यमांचं लक्ष लागलं आहे. त्यामुळे शिंदे आता कोणता निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. एकट्याची ही पत्रकार परिषद असल्यामुळे आता नेमकं या परिषदेमध्ये काय घडणार हे देखील पाहावं लागेल. म्हणजेच महाराष्ट्रातून मुख्यमंत्री शिंदे बाहेरून पाठिंबा देणार का आणि भाजप सत्ता स्थापन करणार का, हा देखील महत्वाचा विचार सध्या पुढे येऊ लागलाय. मात्र शिंदेंना फडणवीसांच्या आधिपत्याखाली उपमुख्यमंत्रीपद नको आहे असं त्यांनी म्हटलं गेलंय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, राज्याच्या राजकारणामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे महायुतीतून बाहेर पडतील का आणि बाहेर पडून पुन्हा सत्तेत सामील होण्याचा मार्ग मोकळा होईल का? आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.